नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत मला घरी जाण्याची. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत मला घरी जाण्याची. घरी आहे देवा माझ्या लेकी सुना, म्हणूनच हातात घेतला वीणा. घरी आहे देवा माझ्या लेकी सुना, म्हणूनच हातात घेतला मी वीणा. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची. इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची. घरी आहेत देवा माझे मूल बाळ, म्हणूनच हातात घेतला मी टाळ. घरी आहेत देवा माझे मूल बाळ, म्हणूनच हातात घेतला मी टाळ. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत मला घरी जाण्याची. इच्छा नाही होत मला घरी जाण्याची. कंटाळून गेले देवा या संसारी, म्हणूनच वाचली मी ज्ञानेश्वरी. कंटाळून गेले देवा या संसारी, म्हणूनच वाचली मी ज्ञानेश्वरी. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत मला घरी जाण्याची. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत मला घरी जाण्याची. कंटाळून गेले देवा घरी दारी, म्हणूनच केली देवा पंढरीची वारी. कंटाळून गेले देवा घरी दारी, म्हणूनच केली पंढरीची वारी.
लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत मला घरी जाण्याची, इच्छा नाही होत मला घरी जाण्याची. तुकाराम सांगून गेले bhajan करा, तुकाराम सांगून गेले bhajan करा, चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा, चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत मला घरी जाण्याची. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत मला घरी जाण्याची. धन्यवाद.